Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रातील जे शिक्षक सेवेत आहेत, जे रुजू झालेले आहेत आणि आता 17 नंतर किंवा 22 नंतर जे काही विद्यार्थी आता रुजू झालेले आहेत ते सर्व विद्यार्थी आणि पदोन्नतीसाठी जे धडपडत आहे असे सर्व शिक्षक आणि असे सर्व जे शिक्षक वृंद आहे संपूर्ण महाराष्ट्रातील, या सर्वांकरिता एक सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिलेला आहे आणि काल निर्णय दिलेला आहे. हा निर्णय सर्वांसाठी लागू होणार आहे जे शिक्षण क्षेत्रात काम करीत आहेत किंवा शिक्षक म्हणून काम करीत आहेत. मग हा निर्णय काय असणार आहे, कोणासाठी लागू असणार आहे, नंतर याचा फायदा कोणाला होणार आहे, अल्पसंख्याक शाळांबाबतचा हा निर्णय आहे का, तो निर्णय नसेल तर तो कधी लागणार आहे, अशा सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि हे लक्षात घ्यायचं आहे शिक्षक बांधवांनो की हा निर्णय नेमका कोणासाठी आहे. संपूर्ण जजमेंट जे आहे ही जजमेंट 110 पेजेसची जजमेंट आहे आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंट वर्सेस अंजुमन यांच्या विरुद्धची ही पिटिशन होती आणि ज्या माध्यमातून हा रिझल्ट दोन बेंचने दिलेला आहे. दत्ता आणि एक दुसरे जे जज न्यायमूर्ती आहे त्यांच्या माध्यमातून हा निर्णय दिलेला आहे. आणि हे निर्णयमध्ये हा निर्णय जो घेतलेला आहे संपूर्ण महाराष्ट्रातील जे शिक्षक आहेत त्यांच्यासाठी एक डोक्यावर बसणारा सुद्धा असू शकते, जे जुने शिक्षक आहेत त्यांना, कारण हे जजमेंटमध्ये तसं लिहिलेलं आहे आणि जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मात्र हे फायदेशीर असणार आहे. ह्या सर्व बाबी आपण या ठिकाणी बघणार आहोत. आपण माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट्स असेल किंवा इतर जी माहिती आहे ही माहिती आपल्या या चॅनलवरती कायमस्वरूपी मिळत राहील. आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला जे जजमेंट आहे, जजमेंट मधल्या ज्या काही कलम्स आहेत, ज्या 110 पेजेस मधल्या काही कलम्स आहेत ते मराठीत अनुवाद करून मी तुम्हाला सांगतो आहे, जेणेकरून आपल्याला सर्व समजून येणार आहे. तर बघा, TET संदर्भातला निर्णय हा कोर्टात होता. 2019 नंतरचा हा निर्णय, 4-5 वर्षानंतर हा रिझल्ट लागलेला आहे. आणि TET पात्रता अपात्रतेचा मुद्दा आहे आपल्याला माहिती आहे. 2 वर्ष शासनाने वाढवून दिलेले आहे. आपले शिक्षक बांधव सुद्धा कोर्टामध्ये गेलेले आहे, त्यामुळे ते डेट सुद्धा वाढवण्याचे काही एका वर्षात देण्यापेक्षा 2 वर्षात तुम्ही तरी TET pass होऊन दाखवा किंवा द्या असं सुद्धा कोर्टाने त्यावेळेला सांगितलं होतं. आणि हा जो निर्णय आहे हा फायनल निर्णय असणार आहे. पण निर्णयात काय दिलेला आहे बघा, कलम 8 नुसार सेवेत असलेल्या शिक्षकांवर TET लागू करण्याबाबतचे आदेश. हे 110 पेज मधला हा 214 नंबरचा हे कलम आहे, म्हणजे 8 नंबरची कलम आहे, ज्यामध्ये 214 नंबरचं हे सब कलम आहे, लक्षात घ्या. वरील सविस्तर चर्चेच्या आधारावर आम्ही ठरवतो की, सुप्रीम कोर्ट म्हणत आहे, लक्षात घ्यायचं आहे, RTE कायद्यातील कलम 2(न) नुसार परिभाषित केलेल्या सर्व शाळांनी अल्पसंख्याक धार्मिक अथवा भाषिक संस्था वगळून, अल्पसंख्याक मायनॉरिटीच्या शाळा वगळून RTE कायद्याचे पालन करणे आवश्यक आहे. त्यामुळे सेवेत असलेल्या शिक्षकांनाही त्यांच्या सेवाकाळाची लांबी काही असो, सेवाकाळ तुम्ही 10 वर्ष असो की तुमचं मग 8 वर्ष असो की तुमचं 6 वर्ष असो, सेवाकाळाची लांबी किती असो, पुढे सेवेत राहण्यासाठी TET पात्रता आवश्यक राहील. लक्षात घ्या, हा सर्वात महत्वाचा नियम आहे. 214 110 पेजमधलं 214चे कलम आहे, म्हणजे 8 कलम आहे, त्यामधलं सब पॉईंट आहे हा 214 नंबरचा, की तो तुमचा कालावधी किती असो परंतु तुम्हाला TET अनिवार्य आहे, TET pass व्हावंच लागेल. किती वर्षापर्यंत? 5 वर्षापेक्षा कमी जर कालावधी तुमचा असेल तर तुम्हाला लागू नाही, परंतु 6 वर्ष असेल, 7 वर्ष असेल तर तुम्हाला TET pass व्हावंच लागेल. हे शिक्षक बांधव आपण ऐकत असाल तर लक्षात घ्यायचं आहे. नंतर 215 काय म्हणतोय पहा सबकलम, तथापि आम्हाला प्रत्यक्ष परिस्थितीची व शिक्षकाच्या अडचणीची जाणीव आहे. अनेक शिक्षक RTE कायद्यापूर्वीच सेवेत रुजू झाले असून त्यांची 20 ते 30 वर्षाहून अधिक काळ विद्यार्थ्यांना आपल्या परीने उत्तम शिक्षण दिलेले आहे. असे नाही की TET न केलेल्या शिक्षकांकडून शिकवलेले विद्यार्थी जीवनात यशस्वी झालेले नाहीत. केवळ TET न दिल्यामुळे अशा शिक्षकांना सेवेतून बाहेर काढणे हे कठोर ठरेल, जरी कायद्याच्या अंमलबजावणी करता वाईट मानली जाऊ शकत नाही. पहा, कायद्याची अंमलबजावणी करायची असेल तर आम्हाला ते वाईट वाटणार नाही, परंतु जे नियम तुम्ही आतापर्यंत 20-30 वर्ष जरी तुम्ही शिकवले असेल, तुमच्या हातून एखादा चांगला विद्यार्थी सुद्धा घडलेला आहे, तुम्ही प्रामाणिकपणे शिक्षण दिलेलं आहे, परंतु आता कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी आम्हाला हे वाईट वाटत नाही असं कोर्ट सुद्धा म्हणत आहे. त्यामुळे तुमचा सुद्धा आम्ही विचार केलेला आहे, परंतु शेवटी कायदा असल्यामुळे तुम्हाला हे पास होऊन देणं गरजेचं आहे असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे 215 मध्ये. 216 मध्ये काय म्हणताय बघा, त्यांच्या अडचणी लक्षात घेता आम्ही भारतीय राज्यघटनेच्या कलम 142 अंतर्गत आमचे अधिकार वापरून निर्देश देतो की ज्यांच्या निवृत्तीला आजच्या तारखेनुसार 5 वर्षापेक्षा कमी कालावधी शिल्लक आहे. हा 216 महत्वाचा आहे, लक्षात घ्या. राज्यघटनेचे कलम 142 नुसार सुप्रीम कोर्ट सांगत आहे की आम्ही हा आमचा अधिकार नाही तर सुप्रीम कोर्टाचा अधिकार वापरतो आहे 142 कलम, आणि आजच्या तारखेनुसार 5 वर्षापेक्षा कमी कालावधी शिल्लक आहे अशा शिक्षकांना TET न देता निवृत्तीपर्यंत सेवा करण्याची परवानगी राहील. पहा, निवृत्तीपर्यंत सेवा तुम्हाला स्वतःहून निवृत्त व्हावं लागेल त्या ठिकाणी, जर तुम्ही जर TET pass होणार नसाल तर. अशा शिक्षकांना TET न देता निवृत्तीपर्यंत सेवा करण्याची परवानगी राहील. मात्र जर असे शिक्षक ज्यांच्या निवृत्तीला 5 वर्षापेक्षा कमी कालावधी आहे ते पदोन्नतीसाठी इच्छुक असतील तर त्यांना TET उत्तीर्ण केलेले असणे बंधनकारक आहे. जर तुम्हाला पदोन्नती पाहिजे, मग पदोन्नती कोणत्या वर्गासाठी, जसं 1 ते 5 साठी तुमची निवड झाली आहे, तुम्ही 1 ते 5 पर्यंत शिक्षक म्हणून कार्यरत आहात, रुजू आहात, गेली 20 वर्ष तुम्ही काम करत आहात, बरोबर. पण तुमच्या नोकरीला जर 6-7 वर्ष बाकी असेल आणि तुम्हाला जर पदोन्नती वरच्या वर्गासाठी पाहिजे 6वी 8वी करिता, तर तुम्हाला ते TET pass होणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला पदोन्नती मिळेल, अन्यथा पदोन्नती मिळणार नाही. मग त्यातही TET चे 2 पेपर आहेत. जर तुम्हाला भाषा म्हणून वरच्या वर्गासाठी भाषा शिक्षक म्हणून तुम्हाला जायचं असेल तर TET 1 म्हणजे TET 2 जे विषय आहे, सामाजिक शास्त्र जरी असेल तरी तुम्हाला चालणार आहे. पण तुम्हाला मॅथ आणि विज्ञानसाठी जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्हाला जे काही मॅथ विज्ञान घेऊन तुम्हाला पास व्हावं लागेल. जो सब्जेक्ट तुमचा जो मेथड असणार आहे त्याची म्हणजे TET paper मधलं त्यानुसार तुम्हाला पास व्हावं लागेल, अन्यथा तुम्हाला तेही रुजू होता येणार नाही किंवा पदोन्नती घेता येणार नाही. म्हणजे हे सुद्धा सुप्रीम कोर्टाने या ठिकाणी सांगितलेलं आहे. नंतर 217 काय म्हणतो बघा, जे शिक्षक RTE कायदा लागू होण्यापूर्वी सेवेत होते, जे शिक्षक RTE कायदा लागू होण्यापूर्वी शिक्षक सेवेत होते आणि ज्यांच्या निवृत्तीला अजून 5 वर्षापेक्षा जास्त कालावधी बाकी आहे, बघा 5 वर्षापेक्षा जास्त कालावधी बाकी आहे आणि RTE कायदा लागू होण्यापूर्वी सेवेत होते, त्यांना 2 वर्षाच्या आत TET उत्तीर्ण करणे बंधनकारक आहे. असे जे शिक्षक आहे त्यांना किती वर्षाच्या आत? 2 वर्षाच्या आत TET उत्तीर्ण करणे बंधनकारक आहे. जर त्यांनी या कालावधीत TET उत्तीर्ण केली नाही तर त्यांना सेवेतून बाहेर पडावे लागेल. हा महत्वाचा विषय आहे, कारण आपले शिक्षक बांधव आता सध्या लाईटली घेत आहेत, कारण हा निर्णय 2019चा आहे, 2-2 वर्षांनी वाढवलं, त्याचाही राज्य सरकार असेल किंवा इतर जे काही बाबी असेल त्यामुळे यांची पदोन्नती, यांचे जे काही शिक्षण म्हणजे कालावधी आहे हा वाढत आहे. परंतु सुप्रीम कोर्टाचा ऑर्डर आहे त्यामध्ये 217 कलम, 217 सब कलम काय म्हणताय की जर तुम्ही TET उत्तीर्ण होत 217 नुसार जर तुम्ही TET उत्तीर्ण होत नसाल तर तुम्हाला सेवेतून बाहेर पडावे लागेल. अशा परिस्थितीत त्यांना सक्तीने निवृत्त केले जाऊ शकते व त्यांना नियमानुसार मिळणारी निवृत्ती वेतनाची सुविधा दिली जाईल. पहा, तुम्ही जर स्वतः तुम्ही त्या ठिकाणी बाहेर पडत नसेल तर तुम्हाला सक्तीनं त्या ठिकाणी काय केलं जाईल, निवृत्त केलं जाईल आणि तुमच्या ज्या काही सेवा सुविधा आहेत निवृत्तीनंतरच्या त्या सर्व सुविधा शासन तुम्हाला देईल. हे लक्षात घ्यायचं आहे, कारण आता आपण लाईटली घेता येणार नाही, कारण आपल्याला माहिती आहे जर काही भानगड झाली तर अधिकारी वर्ग किंवा आपल्या शिक्षकांना सक्तीच्या रजेवर जसं पाठवलं जातंय जाणीवपूर्वक, तसंच तुम्हाला कोर्ट सांगत आहे का सक्तीने तुम्हाला रिटायरमेंट घ्यावं लागेल आणि ज्या तुमच्या सुविधा आहेत त्या सुविधा मात्र तुम्हाला संपूर्ण मिळणार आहेत जर TET pass नसाल तर, ते होऊ शकत नसाल तर, असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. नंतर काय म्हणताय बघा, मात्र त्यासाठी आवश्यक पात्रता सेवा कालावधी त्यांना पूर्ण केलेला असणं गरजेचे आहे. जर आवश्यक सेवा कालावधीत काही तूट असेल तर संबंधित शिक्षकाने शासनाकडे अर्ज केल्यास त्याचा विचार केला जाऊ शकते. जर काही तुमच्या अडीअडचणी असेल तर त्याचा शासन विचार करेल असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. नंतर 218 नुसार काय म्हणताय, याशिवाय हे स्पष्ट करण्यात येते की भविष्यात नवीन शिक्षक पदासाठी अर्ज करणारे किंवा सेवेत असलेले शिक्षक जे पदोन्नतीसाठी इच्छुक आहे त्यांना TET उत्तीर्ण करणे अत्यावश्यक आहे, अन्यथा त्यांचा अर्जच ग्राह्य पकडला जाणार नाही. म्हणजे जे कोणतीही पदोन्नती जर असेल वरच्या वर्गासाठी तर TET जर त्यांना पदोन्नती घ्यायची असेल तर त्यांना TET पात्र असणं गरजेचे आहे, त्याशिवाय तुम्हाला त्या ठिकाणी अर्जच करता येणार नाही असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि वरील सुधारणा करून गैर अल्पसंख्याक शाळातील सेवेत असलेल्या शिक्षकांशी संबंधित सर्व अपिलाची निकाली पूर्तता करण्यात येईल. अशा प्रकारे हा जो निर्णय आहे हा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. दोन बेंचचा जज म्हणजे दोन बेंच न्यायाधीशांनी हे दिलेले आहे, निर्णय दिलेला आहे. आता राहिला मुद्दा अल्पसंख्याकाचा. अल्पसंख्याकाचा जो निर्णय आहे हा सुप्रीम कोर्टाने वर्ग केलेला आहे. तर वर्ग कोणाकडे केला आहे? तर 7 बेंच जो काही बसणार आहे, 7 न्यायाधीशांचं बेंच जर असेल असणार आहे, बसणार आहे, त्यानुसार त्यांचा निर्णय जो लागेल त्यानुसार अल्पसंख्याक असल्यामुळे त्यानुसार निर्णय लागल्यानंतर तो निर्णय आपल्या समोर येणार आहे. आता ह्या TETचा आणि या निर्णयाचा फायदा कोणाला होणार? तर या TETचा आणि निर्णयाचा फायदा होणार आहे 2017 2013 नंतर जे विद्यार्थी TET दिलेले आहेत, म्हणजे 17 मध्ये जी पहिली भरती झाली पवित्र पोर्टलच्या माध्यमातून आणि आता दुसरी भरती झाली 2022 ला, मग ह्या दोन्ही भरतीमध्ये जे विद्यार्थी TET CTET pass आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना याचा मात्र फायदा होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे काही 20 ते 30 हजार विद्यार्थी दोन्ही भरतीमध्ये जॉईन झालेले आहेत याचा फायदा होईल. अजून टेट भरती आता जी काही 2025 ची आहे या भरतीतून जे विद्यार्थी येणार आहे यांना त्याचा फायदा होईल. अशा सर्व विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे. परंतु जुने जे आपले शिक्षक बांधव आहेत हे मात्र या ठिकाणी ही परीक्षा जी आहे ही पास होऊ शकत नाही आणि होतीलही तर यांचा टक्का मात्र एकदम कमी असणार आहे. म्हणून जे खालच्या वर्गाला म्हणजे 1 ते 5 पर्यंत जे शिक्षक शिकवत आहेत, जे आता विद्यार्थी आपले उमेदवार रुजू झालेले आहेत 2-3 भरतीमध्ये 6 वर्षापूर्वी 17 मध्ये किंवा 8-10 वर्षापूर्वी, ते ह्या सर्व विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पदोन्नती होऊन वरच्या वर्गासाठी जाणार आहात, ज्यातून तुमचा नक्कीच फायदा होणार आहे. आणि अल्पसंख्याक बद्दलचाही मी विषय तुम्हाला सांगितलेला आहे की तो विषय 7 बेंचच्या 7 जे काही न्यायाधीश असेल त्यांच्या बेंच समोर हा असणार आहे आणि तो निर्णय लागल्यानंतर आपल्याला हे समजणार आहे. तर असा जो निर्णय आहे हा TETच्या संदर्भातील निर्णय आहे आणि हा निर्णय सुप्रीम कोर्टाने कालच दिलेला आहे. याचा मराठी अनुवाद डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकतो आहे, तुम्ही सुद्धा वाचून घ्या, त्यात तुम्हाला स्पष्ट समजणार आहे. कारण आतापर्यंत आपल्या शिक्षकांनी लाईटली घेतला आहे, राज्य सरकारनेही लाईटली घेतला आहे, परंतु आता हा सुप्रीम कोर्टाचा जजमेंट असल्यामुळे हे मान्यच करावं लागेल आणि त्यानुसार कार्यवाही सुद्धा आपल्या राज्य सरकारला करता येणार आहे. कारण राज्य सरकार आणि अंजुमन या दोन्ही वर्सेस यांच्या विरुद्ध ही केस होती, पिटिशन होती आणि हा निर्णय 5 वर्षानंतर हा निर्णय लागलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे सुद्धा आपल्याला समजून घ्यायचं आहे. शिक्षक बांधवांनी सुद्धा समजून घ्यायचं आहे. जे शिक्षक यामध्ये येत असतील त्यांनी सुद्धा थोडा विचार करायला पाहिजे आणि त्यानुसार तुमची नेमकी अपेक्षा काय आहे हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपले जे विद्यार्थी आहेत त्यांनी सुद्धा तुमच्या अपेक्षा यानुसार डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कळवायचं आहे. आणि ही जी माहिती आहे, ही माहिती किंवा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.